बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
आज जागतिक योग दिनानिमित्त नेवासा तालुक्यातील अनेक ठिकाणी योगा दिन साजरा करण्यात आला. अहमदनगर जिल्हा पतंजली योग समिती तथा संस्कार योग ग्रुप नेवासा फाटा तसेच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी देखील तालुक्यातील लोकांना योग दिनानिमित्त संदेश व शुभेच्छा दिल्या. तसेच राजगिरी अकॅडमी जळका हायस्कूलमध्ये त्याचबरोबर ज्ञानेश्वर कॉलेज परिसर ज्येष्ठ नागरिकांनी बिरोबा योगा ग्रुपच्या वतीने योगा करून योग दिन साजरा करण्यात आला. योग दिन साजरा करत असताना परिसरातील अनेक युवक, महिला, पुरुष व ज्येष्ठ नागरिक, रोज नित्य नियमाने करणारे नागरिक आज जागतिक योगा दिनानिमित्त नवीन योग संकल्प करण्यासाठी नव्याने काही नागरिक उपस्थित होते. योगा प्राणायाम केल्यामुळे शरीरातील अनेक आजार कमी होतात, शरीर निरोगी राहतं, दिवसभर चेहऱ्यावर तेज व हास्य राहतं, कुठल्या प्रकारचा थकवा अथवा आळस येत नाही. योगा केल्यानं माणसाची मानसिकता तसेच मनोबल वाढ वाढलं जातं. आज आपण बघतो दवाखान्यांमध्ये उभा राहण्याकरता सुद्धा जागा नाही, नागरिक आजाराने त्रस्त आहेत. या धावपळीच्या जीवनामध्ये कोणालाही वेळ नाही, पण याचा दुष्परिणाम म्हणून मोठ्या प्रमाणात आजाराने माणसाच्या आयुष्यामध्ये व्यथा व दुःख आणलंय. याचं कारण म्हणजे माणूस व्यायामापासून व योगापासून दुरावत चालल्यानं आजाराचा सामना करण्याची वेळ माणसावर आली आहे. प्रत्येकानं रोज सकाळी उठून सकाळी किमान पंचेचाळीस मिनिटं हा योगा करण्यासाठी दिला तर आरोग्य सुंदर व निरोगी ठेवण्यासाठी योगा दिनाचं महत्त्व हे जे सकाळी व्यायाम अथवा योगा करत नाहीत अशांना पटवून देऊन लोकांना प्रवृत्त केलं पाहिजे, असं आवाहन सर्व योगा प्रेमींनी केलं आहे.
जय हरी. आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. आपण पंधरा वर्षापासून हा एकवीस जून हा योग दिवस म्हणून साजरा करतो. शरीर आणि मन यांना तंदुरुस्त ठेवण्यासाठी योगा हा अत्यंत जीवनामध्ये आवश्यक आहे. आपल्या आजकालच्या धावपळीच्या या जीवनामध्ये आपल्याला व्यायाम आणि योगा हे अत्यंत आवश्यक आहे. जसा आहार, नियम हे सर्व या शरीरासाठी महत्त्वाचे आहेत, कारण शरीर हे साक्षात परमेश्वर आहे आणि परमेश्वराने दिलेले हे शरीर हे सांभाळणं हे आपली जबाबदारी आहे. म्हणून माझी सर्व बांधवांना या योग दिनानिमित्ताने विनंती आहे, प्रार्थना आहे की आपण दैनंदिन योग प्रारंभ करून आपल्या दिव-, दिवसाला प्रारंभ करावा. ह्या योग दिनाच्या आपणा सर्व बांधवांना, बंधूंना, भगिनींना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हरी.
सर्वप्रथम आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. त्या योग दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी संस्कार योगा ग्रुप, संस्कार योगा आणि ट्रेकर्स ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी योग दिन साजरा करण्यात आलेला आहे. तसा तर आमचा हा ग्रुप दैनंदिन या ठिकाणी अ, योगा ग- घेत असतो. तर अ, या या योगानिमित्त अ, सर्व सर्वांनी आपापल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी योगा हे खूप अ, महत्त्वाचं आहे. हे सर्वांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि सर्वांनी योगा केला पाहिजे. पुनश्च सर्वांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनी अ, योग हा नित्यनियमाने केला पाहिजे. शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी ते खूप आवश्यक आहे.
सुप्रभात. आज जागतिक योगा दिनानिमित्त आम्ही दररोज या ठिकाणी कॉलेजच्या ग्राउंडवर योगा करत आहोत. योगाची परंपरा ही भारतीय परंपरा आहे. आपण ही भारतीय परंपरा पूर्ण जगामध्ये लोकप्रिय झाली आहे. परंतु याच्यामध्ये अजूनही काही जनता आहे की त्यांना योगाचा काय काय उपयोग होतो. योगा हा एक जीवनाची कला आहे. कारण जसं जसं माणसाचं वय वाढतं तसं तसं शारीरिक व्याधी वाढतात. त्या शा शारीरिक व्या व्याधी दूर होण्यासाठी जशी बा जसा बाहेरचा व्यायाम तसा अंतरंगातसुद्धा व्यायाम केला पाहिजे. आणि आजपासून आम्ही परत निश्चय करतो, आम्ही एक दिवस मी जेवण चुकेल पण योगा चुकवे चुकणार नाही. आज या ठिकाणी आम्ही शपथ घेतो. आणि रोज असे सगळे आज आमच्याकडे एक चौऱ्याऐंशी वर्षाचे ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहे, तर ते सुद्धा आमच्या आम्हाला तरुणाला लाजवील असे रोज येतात. आणि आमचा तरुण हा अंथरुणात झोपलेला आहे, त्याला जागा करण्याचं काम आम्ही प्रत्येकाने कमीत कमी रोज आपला एक मित्र तरी ग्राउंडवर आणला पाहिजे, अशी आम्ही प्रतिज्ञा.
आज रोजी एकवीस जून म्हणजे योगा दिन आहे. सर्वात मोठा दिवस असतो. आपल्या तीनशे पासष्ट दिवसापैकी स सर्वात मोठा दिवस असतो आणि आज योगा दिवस हा पूर्ण Maharashtra त किंवा राज्यात, भारतात सर्वीकडे साजरा केला जातो. स्वामी रामदेवजी बाबा यांच्या आदर आपल्या या प्रेरणाखालील सर्व Maharashtra तील, भारतातील चालू असतो. आणि त्याच आमचा संस्कार योगा ग्रुपमध्ये शाखा नंबर दोन आमची, मी अगोदर पुढची शाखा होती पण आता दुसरी शाखा चालू केलेली आहे. त्याच्यात आमचे सात आठ जणं आहेत आम्ही. आणि रोज आमचा सकाळी पाच ते साडेसहापर्यंत योगा असतो. ह्यो शरीरासाठी खूप चांगला असतो. कुठलाही आजार असो, ह्या आजारावर आपण कुठलाही मात करून हा योगा पूर्णपणे आम्ही हे करतो.